प्रथमतः सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग, विद्यार्थी, पालक आणि माझ्या भारत देशाचे सुजाण भारतवासी बंधू आणि भगिनी, आज आपण आपल्या भारत देशाचा 74वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहानं साजरा करत आहोत. 26 जानेवारी हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण 15 ऑगस्ट 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला आहे, इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण खऱ्या अर्थानं आपल्याला देश चालवण्यासाठी गरज होती ती संविधानाची. तर 28 ऑगस्ट 1947 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती तयार करण्यात आली. या मसुदा समितीने अथक परिश्रम करून 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस परिश्रम करून खूप काम केलं आणि 26 जानेवारी 1950 साली हे संविधान लागू करण्यात आलं, त्याची अंमलबजावणी करण्यात आली. 15 ऑगस्ट 26 जानेवारी हा दिवस आपण मोठ्या उत्साहानं साजरा करतो. त्याचं कारण असं की हे दोन्ही दिवस ज्या क्रांतिकारांनी, ज्या स्वातंत्र्य सेनानींनी हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं बलिदान दिलं, आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांना आठवण्याचा दिवस, त्यांचं बलिदान स्मरण करण्याचा दिवस, एक देशप्रेम आठवण्याचा दिवस, एक देशप्रेम वाढवण्याचा दिवस. कवी प्रदीप यांनी एक गीत लिहिलेलं आहे आणि ते गीत आपले गान सम्राज्ञी लता मंगेशकर यांनी गायलेलं आहे. वे मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हा दिवस आपण ज्या क्रांतिकारांनी, सेनानींनी आपलं हुतात्म्य दिलं त्यांना आठवण्याचा दिवस, त्यांचं बलिदान स्मरण करण्याचा दिवस. पानी नहीं तो नदियाँ किस काम की, आंसू नहीं तो आंखें किस काम की, दिल नहीं तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम नहीं आए तो हमारी ज़िंदगी किस काम की. आपल्या स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, आपल्या भारत देशाचे माजी पंतप्रधान, यांनी एक देशावर कविता बोलली की भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और हम मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई अस्थियों में कोई कान लगाकर सुनेगा तो उसे एक ही आवाज़ आएगी, भारत माता की जय.